नमस्कार, Super Tech Marathi सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ पाहायला मिळत असेल तर काही जणांसोबत हे नोटिफिकेशन गेलं असेल, काही जण खूप नवीन असतील, कारण ह्या व्हिडिओला मी प्रमोट केलेला आहे, यूट्यूब चॅनलला मी ह्या प्रमोट केलेला आहे, ह्या व्हिडिओला प्रमोट केला आहे, म्हणून नवीन लोक असतील. आणि नवीन जर तुम्ही असाल तर आधी तुम्ही सबस्क्राईबर करा, कारण मला माहिती आहे तुम्ही सबस्क्राईब करत नाही. आणि का सबस्क्राईब करा याचं मी एक उत्तम उदाहरण या व्हिडिओमधून देणार आहे. ठीक आहे, आता तर सगळ्यात आधी सगळ्यांचं धन्यवाद. जे काही जुने सबस्क्रायबर असतील, जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असतील, तुमच्या सगळ्याच्या सपोर्टने आपल्याला आपला जे काही क्रायटेरिया ते पूर्ण होऊन आपलं जे पिन येणार होतं ते पिन पण आलेलं आहे. म्हणजेच आपले दहा डॉलर कंप्लीट होऊन आता पुढची जी जर्नी आहे पैसे येण्याची ती सुरुवात झालेली आहे. आता सगळ्यांचं हे स्वप्न असतं की आपलं एक यूट्यूब चॅनल असावं, यूट्यूब चॅनलचे लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर व्हावे, चार हजार घंट्याचं पण सबस वॉच टाईम व्हावं आणि पिन येऊन पैसे यायला सुरुवात व्हावी. पण ही जी प्रोसेस आहे ही सगळ्यांचीच जर्नी सेम नसते, हे सगळ्यांनाच माहीत आहे. कुणाचं हे दोन महिन्यात पण होतं आणि कुणाचं दोन वर्षात पण होतं आणि कुणाचं तीन वर्षात पण होतं. ठीक आहे, हे सगळ्यांचं वेगवेगळं आहे. मग तुमच्या चॅनलवर त्या कॅटेगरीवर तुम्ही नेमकं ह्या व्हिडिओमध्ये येऊन नेमकं करताय काय ह्याच्यावर असतं. एज्युकेशन कॅटेगरीमध्ये आहे किंवा सायलेंटली असं बसून काहीतरी व्हिडिओ बनवतं त्याच्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. आणि समजा एंटरटेनमेंट कॅटेगरीमध्ये डान्स वगैरे करताय, काहीतरी कॉमेडी करताय, काहीतरी एक वेगळा विषय आहे, तुम्ही ट्रॅव्हलिंग व्रॅव्हलिंग आहे, असे जे विषय आहेत जे की मास ऑडियन्स आहे, म्हणजे लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळेजण बघतात, अशा प्रकारचे जे व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये काय होतं, लवकरात लवकर हे सगळे क्रायटेरिया पूर्ण होऊन तुम्ही पैसे कमवायला सुरुवात करता. ठीक आहे, आता काही लोकांना वाटत असेल हे नेमकं पैसे कमवायचं काय सांगतो बाबा, तर खूप जणांना माहीत नसतं की पैसे येत असतात यूट्यूबमधून. कारण हे सगळे जे तुम्ही आजकाल यूट्यूबवर वगैरे बघताय तर पन्नास टक्के लोकांना माहीत झालं की हे पैसे असतात म्हणून करतात हे सगळ्या गोष्टी. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो की यूट्यूबमधून असे व्हिडिओ बनवून पैसे येतात. आता यूट्यूबमधून पैसे येतात तर ह्याच्यासाठी हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तुम्हाला व्हिडिओ बनवावं लागतो, तुमच्याकडे जे नॉलेज आहे त्या नॉलेजलाच वापर करून तुम्ही व्हिडिओ बनवायला चालू करा आणि त्यालाच कसं मॉनिटाईज करायचं, मॉनिटाईज करायचं म्हणजे पैसे कसे कमवायचे त्या विषयाचा वापर करून, त्या नॉलेजचा वापर करून हे चालू करायचं. तुम्ही कुठल्याही प्रकारचा जॉब करत असाल किंवा कुठल्याही सर्व्हिसेसमध्ये असाल किंवा कुठल्याही प्रकारचं तुमचं कुठलंही काम असेल तर प्रत्येक कामाच्या अराउंडमध्ये तुम्ही एक व्हिडिओ बनवू शकता. ठीक आहे, खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता तुम्ही जे काम करताय ते काम बघणारे तुमच्या कॅटेगरीमध्ये पण खूप लोक आहेत. तुम्ही शिक्षक आहात, डॉक्टर आहात, इंजिनियर आहात, तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपर आहात, तुम्ही कुठले कार्पेंटर करताय, तुम्ही सगळं म्हणजे कुठलंही लोखंडाचं काम करताय किंवा तुम्ही सिमेंटचं काम करताय, रोडचं काम करताय, तुम्ही फिरताय, बाहेर करताय, सेलिंग करताय किंवा तुम्ही कोच आहात, तुम्ही ट्युशन घेताय, किंवा एखादा विषय शिकवताय, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, मराठी, इंग्लिश, काही तुम्ही एम पी एस सी शिकवताय, यू पी एस सी शिकवताय, तुम्ही स्टुडंट आहे, तुम्ही शिकलायत, तुम्ही कॉलेज केलं आहे, डिग्र्या घेतल्यात वेगवेगळ्या विषयावर, B com, B S C, M B A, काय जेवढं असेल तेवढं काही ना काही प्रत्येक माणसाजवळ नॉलेज असतं. ठीक आहे, प्रत्येकाचं असेल, त्याच्यामध्ये खूप सारे आहेत. आता सगळ्यांची नावं घ्यायला मला माहीत नाही, पण प्रत्येकाला काही ना काही नॉलेज. त्या प्रत्येक नॉलेजच्या राऊंडमध्ये तुम्ही असा व्हिडिओ बनवू शकता. जसं मला आता जे नॉलेज आहे त्याप्रमाणे मी बनवतो. मला डिजिटल मार्केटिंगचं पूर्ण येतं. डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय? डिजिटल मार्केटिंग म्हणजे जे आपण व्हिडिओजमध्ये ॲड्स बघतो. आता तुम्ही बघत असाल मोबाईलमध्ये ॲड येतात, ते ॲड कोण लावतं? हा डिजिटल मार्केटर चालवतो. ठीक आहे. मग ते फेसबुकमध्ये ॲड असते येत असतील, यूट्यूबमध्ये ॲड येत असतील. म्हणजे हे ॲड का लावतात? ॲडमधून तुम्ही क्लिक करता, काहीतरी ग्राहक घेता, तिथून काहीतरी खरेदी करता, आपले सर्व्हिसेस विकता, आपलं प्रोडक्ट विकता. ह्याच्यासाठी ॲड चालवणारे काही लोक कंपन्यांना लागत असतात. तर ते ॲड चालवणारा म्हणजे आम्ही डिजिटल मार्केटर. आपले वेबसाईट वगैरे आजकाल असतात प्रत्येक गोष्टीचं, त्याला कशा प्रकारे रँक करायचं, तिथून ग्राहक मिळवायचे. सगळा तामझाम हे ग्राहक मिळवण्यासाठीच असतो. आता हे जे व्हिडिओ आहे हे पण ग्राहक मिळवण्याचाच एक तामझाम आहे. ठीक आहे. माझे सर्व्हिसेस मी याच्यातून प्रमोट करतो. मी तुम्हाला शिकवतो म्हणजे मला नुसतं शिकवण्याचेच पैसे नाही. ठीक आहे. शिकवतो म्हणजे एक तर व्हिडिओला व्ह्यूज येतात, व्ह्यूज आले की यूट्यूब मला पैसे देतं. ठीक आहे. आता ज्यांच्या व्हिडिओजवर हे लाखोनी व्ह्यूज येतात ते लाखोनी पैसे कमवतात. ज्यांच्या व्हिडिओवर हजारोने येतात ते म्हणजे हजारोतच खेळतात. ठीक आहे, असं असतं. मग दोन प्रकारचे हे यूट्यूबचे क्रायटेरिया आहेत, दोन कॅटेगरी आहेत. ठीक आहे. एक बिझनेस कॅटेगरी आहे आणि एक व्ह्यूज कॅटेगरी आहे. बिझनेस कॅटेगरीला जास्त व्ह्यूज येत नाहीत. त्याच्यामध्ये तुम्ही बिझनेसचे व्हिडिओ बनवता, त्याच्यामध्ये काही एंटरटेनमेंट नाही आहे. लोक एंटरटेनमेंटला बघतात, म्हणजे हसी मजा, कॉमेडी, डान्स, काहीतरी तुम्ही जाताय फिरताय, एन्जॉय करताय, त्याला बघणारे लोक खूप असतात. मग त्याच्यावर व्ह्यूजमधून पैसे येतात. त्यांच्याकडं कोण कोणी सर्व्हिसेससाठी येत नाहीत. कंपन्या त्यांच्याकडे येतात माझं प्रमोशन कर म्हणून, कारण त्यांच्याकडे लाखो लोक त्यांना फॉलो करत असतात म्हणून. ठीक आहे, हे तसं पैसे कमवतात. आणि सर्व्हिसवाले जे लोक असतात त्यांचं जे असं youtube channel आहेत. आता समजा माझं उदाहरण घेतलं, मी काय सर्व्हिसेस देतो, वेबसाईट डिझायनिंगचे सर्व्हिसेस देतो की ब्लॉगिंग शिकवायचे, म्हणजे YouTube ad, Google ad, Facebook ad, हे जे शिकवायचे डिजिटल मार्केटिंगच्या रिलेटेडचे लोक माझ्याकडे येतात, त्यांना ज्यांची गरज आहे त्या प्रकारचे सर्व्हिसेस मी जे काही प्रोव्हाइड करतो ती तिथून मी पैसा कमवतो. व्ह्यूजमधून पैसे येत नाहीत, कारण व्ह्यूज जास्त नाहीच. <laughs> हजार, दोन हजार, तीन हजार व्ह्यूजला काय होत नाही. तेवढ्याला हजार व्ह्यूजला फक्त एक पंचवीस ते चाळीस रुपये बनतात. मग तुम्ही विचार करा, मला हजारला पंचवीस ते चाळीस असतील तर एक लाखवाल्याला किती झाले, त्याचं गणित करा तुम्ही. मग एक लाख व्ह्यूज येणारे खूप काही चॅनेल कॅटेगरी आहेत, त्या कॅटेगरीला जर तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये डान्स, कॉमेडी, एंटरटेनमेंट अशी कॅटेगरी असते, ट्रॅव्हलिंग अशी कॅटेगरी असते, म्हणजे त्याला सगळेजण बघू शकतात. मग त्याच्यामध्ये असं काही डोकं लावायचं नाहीच ना. आता मी जे सांगतो एखाद्याला त्या विषयाचं नॉलेजच नाही. मी समजा ब्लॉगिंग सांगतो, डिझायनिंग सांगतो, वेबसाईट डिझायनिंग सांगतो, मी काहीतरी शिकवायचं सांगतो, किती वेळ बघाल मी ते?
किंवा लहान मुलगा किंवा म्हातारा माणूस किंवा मधले बाकीचे ज्याला गरज नाही ते बघतील का ती व्हिडिओ? नाही बघणार ना, कारण त्यांना गरजच नाही ते. परंतु जिथं काहीतरी डान्स आहे, कॉमेडी आहे, काहीतरी शो आहे, काहीतरी कुठंतरी फिरतोय, ते कोणीही बघू शकतं आणि त्याच्यात काय बघायचं आहे ते, मग त्याला व्ह्यूज येतात. तुम्ही ठरवायचं नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये काम करणार. तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये असाल, तुमच्याकडे तशी आवड असेल, तुमच्याकडे कला असेल, डान्स करू शकता, कॉमेडी करू शकता, तुम्ही एखाद्या विषयावर बोलू शकता, मोटिवेशन स्पीकर असाल, तुम्ही बाहेर फिरवू शकता, तर तुम्ही तशा प्रकारचा चॅनल चालू करायचा. जर तुम्ही जॉब करताय, काहीतरी नॉलेज आहे कुठल्या तरी प्रकारचं, त्या नॉलेजला इथं असं आणून त्याच्यातून ते नॉलेज शिकवायचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यातून तुम्हाला काहीतरी सर्व्हिसेस आले पाहिजे. किंवा तुमचा काहीतरी बिझनेस आहे, त्या बिझनेसच्या रिलेटेड या ठिकाणी व्हिडिओ बनवून या व्हिडिओला प्रमोट करायचं, किंवा ह्या लोक व्हिडिओ बघतील त्यावेळेस तुम्हाला ॲटोमॅटिकली तिथून ग्राहक तुम्हाला कॉल करतील, तुम्हाला मेसेज करतील, तुम्हाला सर्व्हिसेसबद्दल विचारतील. मग समजा तुम्ही एखाद्या हॉस्पिटल इंडस्ट्रीमध्ये आहे, तर तुमच्याकडे असलेले जे काही पेशंट्स आहेत त्यांचे व्हिडिओ बनवू शकता. ठीक आहे, तुम्ही त्याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करू शकता की बाबा एखादं रोग आहे त्याच्याबद्दलची माहिती, प्रत्येक एक अशा शंभर प्रकारचे आपण रोगी हँडल करत असतो, प्रत्येकाचे मग काहीतरी हे कसं होऊ शकतं, त्याचे सिम्पटम्स काय आहेत, ते कशामुळं होऊ शकतं, त्याला कसं टॅकल करायचं, ते कसं वाचवू शकतो आपण, त्याचं प्रिकॉशन काय, त्याचं क्युअर काय, हे सगळं तुम्ही सांगू शकता. समजा तुम्ही एज्युकेशन इंडस्ट्रीमध्ये तर तुम्ही त्या विषयाची पूर्ण सिरीज बनवू शकता. तुम्ही समजा कोडर आहे, डेव्हलपर आहे, तर तुम्ही ते कोडिंग शिकू शकता, डेव्हलपिंग शिकू शकता. तुम्ही समजा इंग्लिश तुम्हाला चांगलं आहे तर ते इंग्लिशचे धडे पूर्ण तुम्ही शिकवू शकता. एक तर शिकवू शकता आणि वरून तुम्ही क्लासेस पण देऊ शकता, असं पण करू शकता. तुम्ही कसं डोकं लावताय त्याच्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, तुम्ही समजा तुम्हाला फिरायला खूप आवडतं, तुम्ही नाही तर तुमचं सारखं फिरणं आहे, काढा मोबाईल खिशातला, कशाला ठेवला ते मोबाईल, मस्त काढा, इकडं आलो तिकडं गेलो, हे झालं ते झालं, करा एंटरटेनमेंट. तुम्हाला कॉमेडी येते, बोलायला भारी येते, तुम्ही बोललं की हसतात लोक, काहीतरी करा, जोक करा, मजाक करा, हसवा लोकांना. हां, तर हे सगळं करण्यासाठी आपल्याला कळलं हे करू शकतो, पण आता आपलं पहिलं पावलंच उचलत नाही. आता करायचं कसं बाबा, करायचं कसं काय? मोबाईल आहे तुमच्या हातात, सगळ्यांच्या हातात वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजारपर्यंतचे मोबाईल आहेत, पन्नास पन्नास मेगापिक्सलचे कॅमेरे आहेत, करू शकता. समोर ठेवा मोबाईल, चला बोलायला चालू करा, करू शकता का? चौकात बसून बोलणं वेगळं, समोर येऊन बसून बोलणं वेगळं, स्टेजवर जाऊन बोलणं वेगळं. ठीक आहे, आता माझ्यासमोर कॅमेरा आहे, कॅमेरा लावला आहे मी, माझ्यासमोर कोणीच नाही, पण मी बोलतोय. मग काही जणांना कोणी समोर कोणीच नाही तर बोलायला, ह्याला बोलायचं कोणाला आता, आपलं आपलंच बडबडतोय. ठीक आहे, बरोबर आहे, मी स्क्रीनमध्ये बघतोय, मला मी स्वतःलाच बडबडतोय, मला माहिती आहे. आता हे माझ्याकडे नॉलेज आहे, मी बोलू शकतो. सगळेजण बोलू शकत नाहीत, काही जण चौकातच बोलू शकतात, तिथून बाहेर आले की घरात गपचीप बसतात, घरातच बोलू शकतात, त्याला चार चौकात नेलं की तिथं गपचीप बसतात, चार चौकात बोलतात, चौकात बोलतात, मेरा जैसा कोई नाही आहे म्हणतात, त्याला जाऊन स्टेजवर थांबवलं तर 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 पाय करतात. <laughs> त्याच्यामुळे हे सगळ्या ठिकाणी बोलण्याची कला वेगळी आहे. एखाद्याला जर म्हणलं व्हिडिओ समोर ठेवतो आणि ते बोल, चल कॅमेरा चालू कर, नाही बोलू शकत. आता माझ्यासमोर काही स्क्रिप्ट नाही किंवा काहीच नाही आहे, किंवा मी त्याचं काही लिहिलं आहे किंवा मी आधी काहीतरी विचार केला आहे, काहीच नाही. जे मला येते ते मी बोलू शकतो ना डायरेक्ट. ह्याच्यासाठी काय लागतं? ह्याच्यासाठी प्रॅक्टिस लागते, ह्याच्यासाठी बोलण्याची कला लागते, त्याला माहीत पाहिजे. असं सगळेजण धडधड धडधड बोलू शकत नाही, ज्यांनी प्रॅक्टिस केली ते बोलतात. ठीक आहे, तर हे पहिला स्टेप आहे. पहिला स्टेप तर मोबाईल हा खिशातून काढणे, ठेवणे आणि बोलून बघणे, प्रॅक्टिस करणे. पहिले काही व्हिडिओ तर तुमचे फक्त प्रॅक्टिसमध्ये गेले पाहिजे, त्याच्याशिवाय तुमचा व्हिडिओ बनत नाही. तुम्ही जर म्हणसाल की मी ज्या दिवशी ठरवीन, ज्या दिवशी मी करीन, असे करीन करीन म्हणण्यामध्ये वर्ष निघून जातात, नाही होऊ शकत. असे यूट्यूब चालू करतो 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 म्हणण्यामधून लोकांचे दोन दोन तीन तीन चार चार वर्ष गेले आहेत. ज्यांनी चालू केलं त्यांनी बंद पण केलं, कारण करू नाही शकत आहे. असं एवढं सोपं नसतं कोणतीही गोष्ट. जेवढी काही गोष्ट कोणतीही सोपी वाटते तेवढी ती करताना खूप अवघड असते, हे लक्षात ठेवा. हे नियम लक्षात आहे, तुम्हाला पण अनुभव आलेला आहे, मी काही तुम्हाला सांगा एवढा शहाणा नाही, पण आता आपण काहीतरी वेगळं करतो, ह्याच्यामध्ये माझी एक्सपर्टीज आहे, करतोय मी, करतोय, प्रॅक्टिस करतोय, म्हणजे मी तुमच्यापेक्षा एक दहा पावलं पुढे याच्यामध्ये. ठीक आहे, जर तुम्ही करायची इच्छा करत असाल तर हे तुम्ही पहिला स्टेप आहे. दुसरा स्टेप दुसरा स्टेपमध्ये की आता ठीक आहे हो सर, सगळं करू शकतो आम्ही, पण कसं आहे ना, आता आम्ही करताना ना आम्हाला काय करतात लोक, नावं ठेवतात. व्हिडिओ बनवणाऱ्यांना नावं ठेवला नाही असा यूट्यूबरच नाही, असा माणूसच नाही, आणि असा जगात माणूसच नाही की तुम्ही एखादी गोष्ट करायला गेला तर तुम्हाला ते अडवल. ठीक आहे, तुम्हाला सपोर्ट करणारा एक असतो तर तुम्हाला अडवणारे शंभर असतात. ठीक आहे, त्याच्यामुळं त्यांच्या बापाला घाबरायचं नाही. ठीक आहे, आणि एखादी गोष्ट करायचं आहे आपल्याला माहीत आहे तर दुसऱ्याचे सल्ले घेणं बंद करा. ते कसं आहे, ज्याला माहीत नाही त्याचा सल्ला घेऊन काही उपयोग नाही. ते पहिले तर त्याला माहीत नसते म्हणून काही की म्हणते, त्यालाच माहीत नसते, मग ते काय करते, आता काहीतरी बोलायचं आता आपल्याला, शेवटी <laughs> आपल्याला काहीतरी बोलायचं, आता याने विचारलंय, आता ह्याच्या पुढे आपण शाणे झालो, मग काहीतरी सांगायचं, मग काय नाही त्याच्यात काय नाही पडलं रे, अरे तुझ्या डोक्यातच काय नाही पडायला, त्याच्यामुळं तुझ्या डोक्यात प्रकाश नसेल पडल्यामुळं त्याला म्हणतोय बाबा त्याच्यात काय नाही पडलं, ह्याला माहितीच नाही, ह्याचं ह्याला सुधारणा, तू त्याला जाऊन विचारतोय, काय उपयोग नाही त्यांना विचारून. ज्या माणसाला ज्या गोष्टीतलं कळत नाही त्या गोष्टीतल्या लोकांना सल्ले घेऊन उपयोग नाही. इव्हन तुमच्या घरचा सुद्धा माणूस असू द्या, त्याला माहितीच नाही, त्याला कशाला विचारताय उगाच.
ठीक आहे, उगाच जवळचं आहे म्हणून विचारायचं आहे. जेवढे जवळचे आहेत तेवढे तुमच्या कामात अडथळे आणतात. ठीक आहे, त्याच्यामुळे जवळच्या तर कधीच विचारायचं नाही, लांबच्याला विचारायचं. एकदम लांबच्यालाचा सल्ला घ्या तुम्ही, म्हणजे ज्याचा तुमचा आणि त्याचा काही संबंध नाही, तुमचा आणि त्याचा धुरा काही जवळ नाही, तुमच्या घराच्या घराला भिंतीला त्याचा काही संबंध नाही. ठीक आहे, तुमच्या गावातला नाही, <laughs> त्याच्यामुळे त्याला विचारायचं. त्याला जवळच्याला विचारलात की गेलं तुमचं संपला, वाजला गेम. त्यानंतर पहिलं तुम्हाला सांगते हे करू नको म्हणताय, किंवा त्याला जर वाटलं अरे बाबा ह्यानं करायला काय त्याच्यात लय भारी फायदा आहे, तर त्यानं तुम्हाला एकतर <laughs> बरोबर कुठंतरी गाठतंय. त्याच्यामुळं त्याला कधी विचारू नका. त्याला फक्त डायरेक्ट तुमचं काम झालं की त्या कार्यक्रमाला बोलवायचं, जेवायला बोलवायचं. त्याला कळलं बी नाही पाहिजे की कोणतं नेमकं कशाचं जेवण आहे. फक्त जेवायला जाऊन हातं बितं पुसून झालं का जेवण म्हणायचं, निघा म्हणायचं. ठीक आहे, असं म्हणजे डायरेक्ट पेढे बिडे घेऊन जायचं घर, असे प्रकार करायचे. जवळच्याला लय सांगायचं नाही, तेच लवकर आधी तुमची नजर लावतात. त्याच्यामुळं हे नियम सगळ्यांसाठीच आहे, तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सगळ्यांसाठीच आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे असं कोणी गृहीत धरू नका की तू बाबा काय सांगतो आम्हाला, नाही नाही सांगाय, तुम्ही पण नका सांगू ना. तुमच्या जवळचा मी वाटलं तर तुम्ही तर मला कशाला सांगताय, मला पण सांगू नका, मी पण काहीतरी काड्याच करणार मग. <laughs> त्याच्यामुळे तुम्ही मला सांगायचं नाही, मी तुम्हाला सांगणार नाही. लांबच्याला विचारायचं आहे, गुपचूप सगळ्या करायचे. हे नियम कसं आहे, ह्युमन सायकोलॉजी. ठीक आहे, प्रत्येकाची ह्युमन सायकोलॉजी ते बदलू शकत नाही, माणसाचं मनच असतं. ठीक आहे, जवळच्याच आपल्याला गोड वाटत नाही. ठीक आहे, जर आपला त्याच्यात फायदा असेल, दोघांना म्युच्युअल असेल तरच ते काम होतं, त्याच्यामुळं नाहीतर होत नाही. तर ते पहिली गोष्ट आहे. म्हणून पहिला स्टेप काय, मोबाईल काढा, कॅमेरा चालू करा, बोलणं चालू करा, तुमच्या विषयाचं सांगणं चालू करा. दुसरी स्टेप आहे, कुणालाही न घाबरता आपलं आपलं चालू करा. ठीक आहे, ते काम सक्सेसफुल होईपर्यंत कुणाला सांगू नका. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरी स्टेप आहे, नेमकं तुम्हाला विषय कोणता निवडायचा ते बघा. ठीक आहे, आणि त्या विषयावर स्टिक राहून काम करा, नाहीतर हे बदलतोय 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 सारखंच, ते काही होणार नाही. काही वेळापर्यंत बघायचं, त्याच्यामध्ये पहिलंच काय प्लॅनिंग करायचं करून घ्या, प्लॅनिंगमध्ये टाईम घालू नका. एक्झिक्युशन करायचं, एज्युकेशन करत करत, एक्झिक्युशन म्हणजे ते करत करत ऑटोमॅटिकली प्लॅन थोडासा मॉडिफाय करत चालायचं. हे यूट्यूब चालू करण्याचे गुणधर्म आहेत, नाहीतर त्याच्याशिवाय चालू होणार नाही. ठीक आहे, हे सगळ्यात बाकी ऑटोमॅटिकली होत जाईल. तुम्हाला शिकायचं असेल वगैरे तर मला संपर्क करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डिटेल देईल. आणि याच्यासंबंधीचा तुम्हाला जर वाटलं की बाबा माझ्याकडून चार पैसे घ्या पण मला शिकवा, ठीक आहे, चार पैशाचा संबंध नाही, इथं मी पहिलंच प्राईस देऊन ठेवलेलं आहे, मी प्राईज वगैरे सगळे देऊन ठेवतो, दोन हजार रुपयाच्या आतमध्ये त्याचे प्राईज असेल. ठीक आहे, जर तुम्हाला करायचं असेल, सिरियस असाल तरच मला कॉल करा आणि तरच माझ्या वेळ मागवा, नाहीतर तुमचे पैसे तुम्ही निवांत कुठेतरी पार्टी बिर्टी करा, दोन हजार रुपयेचं काहीतरी मस्त सहाशे रुपये थाळी मटण घेऊन जेवण करा, नाहीतर उगाच त्याच्या आईला पुन्हा माझ्या डोक्याला ताण देऊ नका, हे मी दोन हजार रुपये दिलते आणि मी काही करू शकलो नाही. कसं आहे, नॉलेज देणं आपलं काम आहे. ठीक आहे, पुन्हा त्याचा वापर करून तुम्ही पुढे चालवणार आहात का नाही माहीत नाही. कारण असा जर विचार केला, मान्य आहे, मला माहिती आहे, आपण इथं एक हजार रुपये दोन हजार रुपये दिले एखाद्याला तर खूप त्याला तंग करत असतो की मला झालंच पाहिजे. ठीक आहे, तर मी त्या लोकांना एकच प्रश्न विचारत असतो की आता तुम्ही कमीत कमी ज्या वयात आहेत त्या वयापर्यंत तुम्ही जे शिक्षणावर खर्च केला आहे त्या शिक्षणाचा जर हिशोब काढला तर कमीत कमी दहा वीस लाख रुपये गेलेले असतात. त्या कॉलेजवाल्याला, त्या शाळेवाल्याला, त्या ट्युशनवाल्याला जाऊन विचारताय का, अरे बाबा मी एवढं सगळं केलं, इथं येऊन घरी न झोपता येऊन तुझ्या इथं येऊन बसलो शाळेत, <laughs> काहीच नाही झालं राव, नोकऱ्याच लागणार नाही. नोकऱ्यात कॉम्पिटिशन किती आहेत बघा तुम्ही येऊन पुण्यामध्ये, इथं जबरदस्त कॉम्पिटिशन. ठीक आहे, म्हणलं ते वर्गातले पहिला जो पोरगा असतो त्यालाच पॅकेज आहे आणि त्याला तेच हुशार आहे, बाकीचे सत्तर टक्क्याच्या खालचे तर अजून रिकामेच आहेत, जे आहेत ते चालू आहे काहीतरी. तुम्ही जॉब करताय काय करताय ते सध्या ते करत करत पॅसिव्ह इन्कम बिल्ड करणं खूप महत्त्वाचं आहे. पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय आहे? आता पॅसिव्ह आणि ॲक्टिव्ह इन्कममध्ये तुम्हाला सांगतो. सध्या आपण जे काम करतो, ठीक आहे, आणि त्या वेळेपुरतंच, जेवढ्या वेळ काम करतो तेवढ्या वेळापुरतंच आपल्याला पैसे मिळतात, म्हणजे ते ॲक्टिव्ह इन्कम झालं. म्हणजे आपण दिवसाला प्रत्येक प्रत्येकाच्या स्किलनुसार, प्रत्येकाच्या कामानुसार, प्रत्येकाला जे काही दिवसाची दिहाडी म्हणतात, दिवसावर जे मिळतं, कोणाला पाचशे रुपये मिळतात, कोणाला सातशे, कोणाला एक हजार, कोणाला दोन हजार, कोणाला चार हजार, कोणाला पाच हजार, अशा प्रकारे मिळत असेल, त्याप्रमाणे ते काम करतात. ठीक आहे, आणि हे झालं ॲक्टिव्ह, म्हणजे आठ घंटे काम केलं, घरी येऊन बसलात, तुमचे पैसे त्या दिवसाचे झाले. म्हणजे तुम्ही घरी येऊन बसलात, मग दुसऱ्या दिवशी सकाळी जाईपर्यंत तुमच्याकडे काही पैसे मिळतात. पण ह्या यूट्यूबमधून बनतात बरं का. यूट्यूबमधून कसे बनतात, आज एक व्हिडिओ बनवला तुम्ही आणि हा व्हिडिओ तुमचा खूप चालतोय, महिन्याच्या महिने चालतोय, जेवढा चालेल जेवढे व्ह्यूज येतील तेवढे पैसे बनतात. दोन रुपये, तीन रुपये, चार रुपये, पाच रुपये, काय त्याच्यामध्ये म्हणजे ते कॉईन टाकल्यासारखं, जे आधी होते बघ कॉईनचे डबे, तसे कॉईन टाकल्यासारखं तुमच्या त्या व्ह्यूज आले, कॉईन पडला, व्ह्यूज आले, कॉईन पडला, व्ह्यूज आले, कॉईन पडला, म्हणजे पैसे बनत जातात. आज तुम्ही सकाळी व्हिडिओ बनवला, मस्त व्ह्यूज आले, त्यांना तुम्ही झोपलात रात्री, आणि ते रात्री पण व्हिडिओ लोकं बघतायत सकाळपर्यंत, तरी त्याचे पैसे चालू आहेत. म्हणजे अशी ही जी गोष्ट आहे ती यूट्यूबमध्ये आणि या व्हिडिओमधूनच घडू शकते, बाकी कशात घडू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही इथून व्हिडिओ बनवलाय काहीतरी तुमच्या प्रोडक्टचा, तुमच्या दुकानाचा, काहीतरी सर्व्हिसेसचा प्रोडक्ट व्हिडिओ बनवला आणि तो व्हिडिओ चालतोय, तुम्हाला लगेच लोकं बघतायत, अरे म्हणतात सर्व्हिसेस घ्यायचे, मग लगेच दुसऱ्या दिवशी कॉल येतात, किंवा रात्रीच तुमचं ऑनलाईनच खरेदी करतात, तिथूनच खरेदी करतात. आजकाल सगळं फोनपे ऑनलाईन पे झालं आहे, तिथूनच खरेदी करतात, असे पण आहेत, आहे ना. मग माझे जे प्रोडक्ट आहेत, माझे जे सर्व्हिस आहेत तसे आहेत ना, रात्री एक वाजता, दोन वाजता, तीन वाजता खरेदी केलेलं असतात, मला सकाळी कळते अरे पैसे आले राव. <laughs> हे सगळं गोष्ट व्हिडिओ बनवल्यामुळंच होतं. ठीक आहे, आता हे पिन आपला ॲडसेन्स वगैरे आलेलं आहे, इथंपर्यंत खूप लोकांना यायचं असतं, त्या लोकांना मदत करण्यासाठी ते कोणतं काय करायचं, तुमच्याकडे काय आयडिया आहे, त्याचं कसं आपण समोर यूट्यूब व्हिडिओमध्ये कन्वर्ट करू शकतो. ठीक आहे, मी म्हणलं ना दोन प्रकारचे आपले यूट्यूब चॅनल असू शकतात, एंटरटेनमेंट आणि बिझनेस. बिझनेसवाल्यांसाठी तर खूप महत्त्वाचं आहे.
ठीक आहे. तुमचा कॉम्पिटिटर तुमच्यापेक्षा जास्त ग्राहक वाढत असेल तर तुम्ही पण त्याच्यापेक्षा ग्राहक जास्त आणू शकता. ह्या यूट्यूबच्या माध्यमातनं, ॲड करून माध्यमातनं प्रत्येक गोष्ट आज खरेदी करताना लोक आधी यूट्यूबवर चेक करतात. आणि जर समजा यूट्यूबवर तुमचा व्हिडिओ दिसला आणि त्याच्यामध्ये तुमचा नंबर वगैरे दिसला किंवा तुमचा पत्ता दिसला, तुम्ही इथं आहेत म्हणून जर कळालं तर तुमच्याकडे येतो तो आधी, तुमच्याकडे आधी कॉल लावतो. ही गोष्ट होते ज्यांनी व्हिडिओ बनवला आहे त्याच्यासोबत. जसं मला होतं, यूट्यूब चॅनल मॉनिटाईज व्हायच्या आधीच माझ्याकडे एक लाख रुपये, दीड लाख रुपये जमा झाले. कशामुळे जमा झाले? हेच ना सगळे ब्लॉगिंगचे कोर्सेस, सर्व्हिसेस, डिझायनिंगचे कोर्सेस. व्ह्यूजमधून पैसे आले का मला? नाही आहे. व्ह्यूज माझ्या चॅनलवर जास्त येतच नाहीत, कारण हे जे एज्युकेशन आहे, इथं काही मी नाच गाणे खेळ करत नाही, एंटरटेनमेंट करत नाही, मग व्ह्यूज येणार नाहीत. ज्या लोकांना गरज आहे असे हुडकून जर काढले माझ्या निशच्या रिलेटेड, माझ्या ज्या आहे व्हिडिओच्या रिलेटेड, तर मोजून मोजून अख्ख्या महाराष्ट्रात दहा हजार निघणार निघणार नाहीत. मग दहा हजार लोकच नाहीत तर मग माझ्याकडे लाखो व्ह्यूज येणार आहेत का? नाही. परंतु त्या दहा हजार लोकांमध्ये घेणारे, सर्व्हिसेस घेणारे, हजार हजार, दोन दोन, तीन तीन, चार चार, पाच पाच, सहा सहा हजार रुपये देऊन घेणारे लोक आहेत ना. म्हणजे कमवण्याचे मार्ग वेगवेगळे आहेत सगळ्यांचे. त्याच्यामुळं तुम्ही ठरवायचं आहे कसं करायचं. आणि आजकाल यूट्यूब चॅनल हे प्रमोट करावं लागतं, होत नाही. म्हणजे सुरुवातीला जसं लॉकडाऊनमध्ये खूप लोकांचे ग्रो झाले, त्यावेळेस लोक सगळे घरी होते, तर सगळे कामं करतात त्याच्यामुळं. आणि शॉर्टचा जमाना निघाला आहे, तर तुम्ही शॉर्टवर काम करा, म्हणजे रील्स, शॉर्ट म्हणजे रील्स, तुम्ही मोठे व्हिडिओ बनवा, हे सगळे बनवायचं. पण असं बनवायचं की त्याच्यामधून तुमचं एक ऑथॉरिटी निर्माण झाली पाहिजे. लोकांनी तुमच्याकडे येऊन काहीतरी खरेदी केलं पाहिजे, लोकांनी तुमच्याकडे येऊन प्रमोशन केलं पाहिजे, लोकांनी तुमच्याकडे येऊन बिझनेसेस आपले प्रमोट केले पाहिजे. म्हणजे एक आपापली एक आयडेंटिटी बनवायची. तर ते सगळं कसं बनवायचं, काय बनवायचं, ह्याच्याबद्दल जर काहीच जर डोकं चालत नसेल, माझ्याकडे समजा हे आयडिया आहे सर, मला हे शिकवा, असं करा, तसं करा, डिस्क्रिप्शनमध्ये सगळं दिलेलं आहे, नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करू शकता. आपण त्यांना शिकवू, त्यांचं अकाउंट सेटअप करून देऊ, हे सगळं. पण पैसे असतील बाबा, फुकट होणार नाही, फुकट मिलेगाच नाही. फुकट असला तर तुम्ही पण सिरियस नाही आणि मी पण सिरियस नाही. असं प्रत्येक गोष्ट फुकट जर मिळत असेल तर होत नाही. काहीतरी एक स्मॉल पीस, लई लई लोकांपेक्षा जास्त मी छापत नाही. लोक पाच हजार, दहा हजार, वीस हजार, पंचवीस हजार घेतात, आपण तसं घेणार आहे दोन हजारच्या अंडरमध्ये, ठीक आहे. जेणेकरून तुम्ही पण सिरियस, मी पण सिरियस, ठीक आहे. आणि तुम्ही सिरियस असाल तरच कॉल करा, अन्यथा करू नये. नाहीतर असं होऊ नये त्याला दोन हजार रुपये घेतले आणि पुन्हा माझ्या मागे लागणार. <laughs> होतंय तसं. एकाचे असंच हजार रुपये म्हणला मला करायचं आणि करतच नव्हता आणि सारखंच क्वेश्चन विचारायचं. मी म्हणतो तू काही करतच नाही, मग क्वेश्चन कशाला विचारतोय उगाच, हे घे तुझे हजार रुपये आणि वरून घे एकशे एक रुपये, एक हजार एकशे एक रुपये देऊन राम राम केलं त्याला. शेवटी जावा म्हणलं, तुझे नकोच पैसे पण नको, तू पण नको.
असं पण होतं. ठीक आहे, तर सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. आपलं जे चॅनल आहे ते या लेवलपर्यंत पोहोचलं आहे, मॉनिटाईज झालेलं आहे, पिन आलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला पण एक काही गोष्ट सांगावी, नवीन लोक जे असतील त्यांना पण सांगावी. आता हे चॅनल, हे जे व्हिडिओ आहे ते मी पण प्रमोटच करणार आहे. ठीक आहे, कारण मला झालेल्या फायदा झालेल्या पैशातूनच मी प्रमोट करतो, मी काही घरचे लावत नाही, प्रमोटच करतो. ठीक आहे, म्हणजे दोन हजार कमवायचे, एक हजाराचं प्रमोट करायचं, पुन्हा जो दोन दोन तीन तीन चार चार हजार कमवायचे, अजून प्रमोट करायचं, हे असं करत असतो. हे तुम्ही पण करू शकता, पण आधीच चालू करावं लागतं हे सगळं. ठीक आहे, ज्यांना करायचं मनाने करू शकत तर मनाने करा, यूट्यूबवर सगळंच आहे, पण तिथं फक्त एवढंच आहे की तुम्ही डाऊट विचारू शकत नाही आणि तुम्ही तिथं <laughs> हीच गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपल्याकडे येऊ शकता तुम्ही, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देण्यात येईल, फोन करू शकता, मेसेज करू शकता. ठीक आहे, तर पुन्हा एकदा सगळ्यांचा धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत राहा की तुम्हाला नेमकं या व्हिडिओमधून काय शिकायला मिळालं, काय नवीन गोष्टी तुम्हाला कळाली, तुम्ही काय तुमच्याकडे आयडिया असतील तर ते मी करू शकतो का नाही हे तुम्ही सांगा. व्हिडिओ कसा वाटला तर छान, काहीतरी चांगलं वाईट तुम्हाला जे काही म्हणायचं ते म्हणू शकता, पण काहीतरी कमेंट करायचं. तुमच्याकडे जे ग्रुप असतील, व्हॉट्सअप ग्रुप असतील, तुमच्याकडे सोशल मीडिया असेल, तिथं तुम्ही ठेवू शकता ना ह्याची लिंक. बाकी सगळ्या स्टेटस ठेवता हे पण ठेवू शकता तुम्ही. ठीक आहे, ठेवू शकता, येतं तुम्हाला ठेवायला, मला माहिती आहे, पण आपण ठेवत नाही, मला माहिती आहे, ते पण मला माहिती आहे. कारण आपल्याला काहीतरी काय म्हणतात ते कॉमेडी व्हिडिओज किंवा डान्स व्हिडिओज किंवा तसे काहीतरी स्टेटसला ठेवायची गरज वाटतं, पण असं आपल्याला कोणाचं प्रमोट पण करू वाटत नाही. ह्युमन सायकोलॉजी आहे ना, कशाला ह्याचं प्रमोट करायचं राव, <laughs> ह्याला ह्याचं प्रमोट करून ह्याला व्ह्यूज देऊ का, असं मानसिकता असेल ना तर तुम्ही पण कधी ग्रो करू शकणार नाही. जो माणूस दुसऱ्याच्या खुशीत खुशी बघतो ते ऑटोमॅटिकली आहे. श्रीमंत माणसाला बघून द्वेष करायचा नाही, मग म्हणजे तुम्ही श्रीमंताला द्वेष करत नाही, त्याच्या त्या लक्ष्मीला द्वेष करताय. हुशार माणसाला बघून द्वेष करायचा नाही, तुम्ही त्या हुशारीला त्या माणसाला तुम्ही द्वेष करत नाही, तुम्ही त्या हुशारीला करताय, म्हणजे तुम्ही सरस्वतीला द्वेष करताय, हे लक्षात ठेवा. आणि जो तसं करतो ना त्याच्याकडे, जो लक्ष्मीला म्हणतो पैशात काय म्हणतो, पैशात काय जो माणूस म्हणतो का तो मधल्यामध्ये म्हणतो राव पैशातच सगळं आहे. जो हुशारी माणसाला आहे लय शहाणा गेला का म्हणतो, त्याला माहीत आहे शहाणपणातच सगळं आहे, तसं असतं. म्हणून ज्याला आपण ॲप्रिशिएट करतो, ज्याला आपण कौतुक करतो ज्या गोष्टीचं, पैशाचं कौतुक करा, बघा तुमच्याकडे पैसे येतील. ज्ञानाचं कौतुक करा, बघा तुमच्याकडे ज्ञान येईल. जे करतो तेच येतात आपल्याकडं, तसं आहे. जाऊ द्या, हे खूपच मोटिवेशन व्हायला लागले. असे मोटिवेशन व्हिडिओ पण येणार आहेत, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा Super Tech Marathi.